सोलापुरातील माहिती अधिकारी कार्यकर्ता अनमोल केवटेची लातूर सोलापूर रोडवर हत्या करण्यात आली होती. कारला कट मारल्याच्या कारणावरून वादविवाद झाला आणि त्यातून अनमोल केवटेचा गळा चिरून हत्या करण्यात आली. तसंच त्याच्यासोबत असलेल्या सोनाली भोसले यांच्यावर देखील धारदार शस्त्राने वार करत गंभीर जखमी करण्यात आले. anmol kevate आणि सोनाली भोसले हे दोघे लातूर येथील अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या एका कार्यक्रमासाठी गेले होते. कार्यक्रमात अनमोल आणि सोनालीने दिलखुलास आणि मनसोक्तपणे डान्स केला होता. समितीच्या कार्यक्रमात डान्स करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. anmol kevate याच्या खून प्रकरणी दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यात चार जण सहभागी असल्याचं उघड झालं आहे. या घटनेतील आरोपी विष्णू मामडगे आणि त्याचा चुलत बंधू मंथन मामडगे हे दोघेही फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. गुन्हे शाखेचे एक आणि शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे एक अशी दोन पथके आरोपींच्या शोधासाठी पाठवण्यात आली आहेत. शुभम पतंगे, वैभव स्वामी, मंथन मामडगे अशी आरोपींची नावे आहेत. शुभम पतंगे, वैभव स्वामी यांना पोलिसांनी अटक केली असून anmol kevate याची हत्या का केली, खरंच गाडीला कट मारल्याचा राग होता का, याबाबत लातूर पोलीस अधिक तपास करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an